कोकण पदवीधर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी Vaibhav Sadaphule, युवक काँग्रेस अध्यक्ष, बदलापूर शहर. ज्या प्रकारे सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सामान्य जनतेने ती निवडणूक हाती घेतली होती आणि त्यांनी हुकुमशाही व संविधान विरोधी विचारधारे असलेल्या भाजप पक्षाला केंद्रात बहुमत मिळवण्यासाठी पूर्णतः प्रयत्न केला आणि त्यांनी त्या प्रयत्नाचा प्रयत्नाचा त्यांना यश सुद्धा मिळालं. त्यामध्ये आपल्या सर्वांचाही म एक मोठा सहभाग असेल ही मला हीच मला अपेक्षा आहे. पण त्याचबरोबर ज्या प्रकारे आता आपण न्यूजमध्ये पाहत असाल की नीटचे जे परीक्षा सध्या पेपर लीक झाला, यू जी सीचे एंट्रन्स एक्झामचे पेपर लीक झाले, याचा अर्थ असा होतोय कुठे ना कुठेतरी एज्युकेशनल सिस्टममध्ये सुद्धा ह्यांनी ह्यांची हुकुमशाही मक्तेदारी यांनी सुरू केली आणि कुठे ना कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आपण शिक्षित आहात, आपण याचा गांभीर्यपूर्वक विचार केला गेला पाहिजे की कुठे ना कुठेतरी भाजपला फक्त राजकीय सत्तेतून बाहेर न काढता आपल्याला सिस्टममधल्या प्रत्येक विभागातून जिथे जिथे भाजपचे लोक घराणेशाही, हुकुमशाही, मक्तेदारी माजवण्याचा प्रयत्न करतात, प्रत्येक ठिकाणावर भाजपचा सुपडा साफ करणं हे आपलं प्रत्येकाचं एक कर्तव्य असलं पाहिजे असं मला वाटतं. खरं तर मी हा व्हिडिओ करण्याअगोदर विचार केला होता की अरे आपण सगळेजण पदवीधर आहात, आपण सगळेजण शिक्षित आहात, आपल्याला जास्त समजवण्याची मला गरज वाटत नाही, कारण की आपण सगळेजणांना जाणीव असेलच की कशा प्रकारे भाजपच्या कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदारांनी गेल्या बारा वर्षापासून, तुम्हाला जर नाव सुद्धा माहिती नसेल त्यांचं, कशाच प्रकारचे कामही तर झाले नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला जर आपल्या कोकण पदवीधर मतदारसंघातून सुद्धा भाजपचा सुपडा साफ करायचा असेल तर आपल्याला सर्वप्रथम मतदानाच्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं लागेल. आता राहिला प्रश्न की आपण मतदान करणार कोणाला. ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी संपूर्ण भारत देशातील मोठ्या संख्येतील लोकशाही संविधानाला मानणाऱ्या लोकांनी इंडिया अलायन्स म्हणजेच आपले महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला जे काही भरघोस मतं दिली आणि हुकुमशाही विचारधाराला मानणाऱ्या लोकांना हे दाखवून दिलं की जेव्हापर्यंत भारत देशामध्ये शिक्षित लोक आहेत, जेव्हापर्यंत भारत देशामध्ये भारतीय संविधानाला मानणारे लोक आहेत, तेव्हापर्यंत देशामध्ये हुकुमशाही कधी येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या पदवीधर मतदारसंघामध्ये सुद्धा जर आपल्याला एक प्रकारचं आपल्याला जर डेव्हलपमेंट पाहिजे असेल, म्हणजे ज्या प्रकारे शिक्षण पदवीधरांचे प्रत्येक शिक्षकांचे पदवीधरांचे प्रत्येकांचे जर कामं आपल्याला करून करून घ्यायचे असेल तर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून देणं ही गरज काळाची आहे सध्या. त्याच्यामुळे इंडिया अलायन्स महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणजे माननीय रमेशजी कीर साहेब यांचं पूर्ण नाव रमेश गिरधार कीर हे नावासमोर आपल्याला मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये क्रमांक एक आपल्याला लिहायचं आहे किंवा वन आपण इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये आपण लिहू शकतो. याच्या व्यतिरिक्त त्या नावासमोर कोणत्याही बॉक्स, त्या बॉक्समध्ये कोणत्या प्रकारचं वेगळं आपलं कृत्य, त्याच्यामध्ये आपल्याला खुणा करायच्या नाही, त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचं फिंगरप्रिंट्स त्याच्याने काहीच करायचं नाही आहे.
हे एक लक्षपूर्वक लक्षात ठेवा, कारण ही निवडणूक खूप साधी सोपी आहे, त्याचबरोबर थोडी वेगळी असल्या कारणास्तव हे सगळे रूल्स मी आपल्याला सांगतोय. मी रूल्स आपल्याला वाचून दाखवतो पुन्हा एकदा की मतदान कसं करावं. सर्वप्रथम मतदान पत्रिकेत रमेश कीर नावाच्या पुढील रकान्यात एक हा अंक लिहून आपले प्रथम पसंतीचे मत नोंदवावे. म्हणजे पहिली पसंत म्हणून आपल्याला रमेश कीर साहेबांच्या नावापुढे आपल्याला एक क्रमांक लिहायचा आहे. मतपत्रिकेबरोबर तुम्हाला दिलेल्या पेनाचाच वापर करा. जो पेन तुम्हाला तिकडे दिला जाईल इलेक्शन कमिशन त्यांच्याकडून, तोच पेन तुम्हाला वापरायचा आहे, तर आपला वैयक्तिक पेन पेन आपल्याला वापरायचा नाहीये. जर तुम्ही वैयक्तिक पेन वापरला तर आपलं मत बाद होईल. त्यानंतर मतपत्रिकेवर स्वाक्षरी करू नका व अंगठ्याचा ठसाही उमटवू नका. आपल्या तिकडे साईन वगैरे काहीच करायचं नाही मतपत्रिकेवर. फक्त रमेश कीर लिहिलेल्या रकान्यासमोरच एक अंक लिहा. फक्त माननीय रमेश कीर साहेबांचं जे नाव लिहिलं असेल, रमेश गिरधार कीर नाव लिहिलं असेल तर नावासमोरच फक्त आपल्याला मराठीमध्ये एक किंवा इंग्लिशमध्ये वन लिहायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तिकडे दुसरं काहीच आपल्याला लिहायचं नाहीये. त्याचबरोबर आमच्या उमेदवार जर निवडून आले तर त्यांनी काही हे दिले, बोलतो ना आपण, त्यांची काही पुढचे प्लान्स आहेत, फ्युचर प्लान्स, की ते निवडून आले तर काय काय कार्यक्रम करतील. सर्वप्रथम त्यांनी हे म्हटले की जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आग्रह, मागणी व पाठपुरावा केला जाईल. व त्याचबरोबर शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचं प्राधान्य, एम पी एस सीची पदभरती योग्य वेळी व्हावी यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जाईल. एम पी एस सी व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हानिहाय प्रयत्नशील राहील. म्हणजे आपल्या उमेदवारांनी असे असे बरेचसे त्यांनी मुद्दे सांगितलेत. बेरोजगार तरुण आणि कर्मचाऱ्यांच्या हितासाठी का काम केल्याचा लढा दिला जाईल. म्हणजे गेल्या बारा वर्षापासून आपल्याला माहिती नसेल की गेल्या बारा वर्षापासून जो माणूस निवडून दिला गेला होता या आपल्या कोकण पदवीधर मतदारसंघातून, त्यांनी गेल्या बारा वर्ष बारा वर्षापासून असं कोणतंही काम केलं गेलं नाहीये जे काम आपल्या सर्वांसाठी केलं गेलं पाहिजे. त्या कारणास्तव मला आपले कळकळीची विनंती आहे, ज्या प्रकारे बऱ्याचशा लोकांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांना सामोरं ठेवून मतदान केलं आणि लोकशाहीच्या बाजूने मतदान करण्यासाठी आपलं प्रत्येकाचा मिळवणी नेहमीच राहील. आणि एक पुन्हा एकदा हात कळकळ हात जोडून पुन्हा एकदा कळकळी विनंती मी अशी करेल आपल्या प्रत्येकाला की ही अजून एक संधी आपल्याला, ज्या प्रकारे आपण केंद्रातला जो असलेला माज होता भाजपचा तो ज्या प्रकारे आपण कमी केला मतदानामार्फत, त्यांना जो एक अहंकार होता की आम्ही चारशे प्लस जाऊ, आम्ही ब-, एक साईड बहुमत घेऊ, त्यांना त्याची भीती सध्या जे भीतीचं सरकार सध्या केंद्रात चालू आहे, त्याच प्रकारे प्रत्येक सिस्टममधून भाजपला आपला हद्दपार करायचा आहे. भाजप म्हणजे भ्रष्टाचार आपल्याला गृहीत धरायचाच आहे, कारण की भाजप जिथे जिथे असेल तिथे तिथे भ्रष्टाचार होणारच आहे. त्याच्यामुळे त्या कारणास्तव मला आपल्याला विनंती आहे की सिस्टममधून सुद्धा भाजपला जर आपल्याला बाहेर काढायचं असेल तर आपल्याला या पदवीधर मतदारसंघातून, या निवडणुकीतून प्रचंड बहुमताने आणि घराबाहेर निघून कसल्याच प्रकारची अपेक्षा मनात न बाळगता एक लक्षात ठेवा की आपल्या पुढच्या भविष्यासाठी आपण मतदान करतोय.
ते तुम्हाला कोणत्या प्रकारचं आमिष, त्यांच्या आमिषांना बळी न पडता मतदान केंद्रावरती जाऊन त्या मतपत्रिकेवरती पसंती क्रमांक एक म्हणजे आपला एक नंबर लिहायचं, ज्या प्रकारे मी आपल्याला सांगितलं त्या प्रकारचं मतदान आपल्याला करायचं. नक्कीच मला ही अपेक्षा आहे की या कोकण पदवीधर मतदारसंघातून कोकणची ही भूमी आपली ही क्रांतीची भूमी आहे, त्याच्यामुळे क्रांतीच्या भूमीतून नक्कीच आपण या बारा वर्षाचा जो आपल्याला झालेला अन्याय हा पुसून काढून एक नवीन क्रांती आपण नक्कीच घडवाल ही अपेक्षा करतो. सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस जून रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत आपण आपल्या मतदान केंद्रावरती जाल, मतदान कराल व माननीय रमेश कीर साहेबांना आपण प्रचंड बहुमताने विजय कराल हीच अपेक्षा मनात बाळगतो. आणि नक्कीच आपण म्हणतो ना हुकुमशाहीच्या विरोधात व लोकशाहीच्या बाजूने मतदान कराल व या शिक्षण संस्थेतून पण शिक्षण क्षेत्रातून सुद्धा आपण या हुकुमशाही विचारधारेला आपण सुपडा साफ कराल याचीच अपेक्षा बाळगतो आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.